नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी फर्स्ट इयर डी फार्मला आहेत ते विद्यार्थी वारंवार कमेंट करून विचारत आहेत की वन टाईम अपॉर्च्युनिटी अर्थात ओ टी ओबाबतचं अपडेट काय आहे, कधीपर्यंत ओ टी ओ मिळेल. शिवाय या ठिकाणी सेकंड इयर डिप्लोमा इन फार्मसीच्या अनेक कॉलेजेसमध्ये एक जुलैपासून शेड्यूल सेशन आहे ते सुरू होतील असं ते म्हणत आहेत आणि त्यामुळं मग त्यांची ॲडमिशन प्रोसेस कधीपर्यंत होईल, तो जे काही सिलॅबस कवर होईल तो कसा शिकवला जाईल. तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, ओ टी ओ मिळायला जरी वेळ लागला किंवा साधारणपणे ओ टी ओचा निर्णय यायला जरी वेळ लागला तरी तुमचं नुकसान होणार नाही, कारण जरी कॉलेजेस सुरू झाले तरी पुन्हा तुमच्या ॲडमिशन प्रोसेससाठी वेगळा वेळ दिला जाईल. दुसरी गोष्ट, जेवढा सिलॅबस पूर्ण होईल तो पुन्हा तुमच्यासाठी कव्हर केला जाईल. आता मूळ मुद्द्याकडे वळूया. आपल्याला महत्त्वाचं काय आहे तर ओ टी ओ मिळणं, वन टाईम अपॉर्च्युनिटी मिळणं हे आपल्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे. तर लक्षात ठेवा, आत्ता काय स्टेटस आहे तर महाराष्ट्रातले सगळे जे काही डिप्लोमा इन फार्मसीचे कॉलेजेस आहेत त्या सर्व प्राचार्यांनी, सर्व कॉलेजेसनी मिळून एम एस बी टी ईचे जे संचालक आहेत त्यांना या ठिकाणी लेटर लिहिलेलं आहे की ओ टी ओ मिळावा म्हणून. सगळ्यात महत्त्वाचा मूळ मुद्दा म्हणजे त्या लेटरमध्ये सगळे मुद्दे इन्क्लूड केलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय तर कालावधी कमी मिळाला शिकवायला, त्यामुळं पूर्ण सिलॅबस कव्हर करता आला नाही. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं गोष्ट म्हणजे डिग्री अर्थात बॅचलर ऑफ फार्मसी पण उशिरा सुरू झालं, पण तरी देखील त्यांनी मात्र त्यांचे जे सेमिस्टर वाईज पॅटर्न आहे त्यामध्ये अनेक युनिव्हर्सिटींनी बऱ्यापैकी वेळ हे त्यांच्या सर्व सेमिस्टरसाठी दिलेला होता. तर एका अर्थानं मग डिप्लोमाच्या बाबतीत हा अन्याय होतो. म्हणून तुमचे जे काही मुद्दे आहेत ते योग्य प्रकारे त्या ठिकाणी मांडलेले आहेत. हे लेटर आहे ते या ठिकाणी एम एस बी टी ईला दिलं जाणार आहे. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा, फक्त केवळ हे लेटरच दिलं जाणार नाही तर जे रिझल्ट ॲनालिसिस आहे, शिवाय जे अनुत्तीर्ण फेल झालेले विद्यार्थी आहेत ना, तर त्यांचं एकत्रित ॲप्लिकेशन कॉलेजच्या वतीनं देखील जाणार आहे. कदाचित तुम्हाला त्या ॲप्लिकेशन संदर्भात तुमचे कॉलेजचे प्राचार्य सांगतीलच, जे काही अपडेट आहे ते तुमच्यापर्यंत येईल. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, तुम्ही देखील तुमच्या कॉलेजच्या प्राचार्यांना, शिक्षकांना भेटा, ओ टी ओ मिळावा यासाठी तुम्ही देखील आग्रह धरा. आणखीन महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्ही देखील या ठिकाणी एम एस बी टी ईचे संचालक असतील, अधिकारी असतील, शिवाय आपले उच्च व तंत्र शिक्षण मंत्री आहेत चंद्रकांतदादा पाटील आहेत, या ठिकाणी खाली बघू शकता, तर त्या सर्व मंत्र्यांना तुम्ही ईमेल टाकू शकता, तुमचा मुद्दा त्यांच्यापर्यंत तुम्ही देखील पोचवू शकता. लक्षात ठेवा, जशा पद्धतीनं मी माझ्या पातळीवरती चॅनलच्या आय डीवरून ऑलरेडी तुम्हाला ओ टी ओ मिळावा यासाठी योग्य प्रकारे मुद्दा मांडलेला आहे. एम एस बी टी ईला चंद्रकांतदादा पाटील या सर्वांना ईमेल केलेला आहे. तुम्ही देखील तुमच्या पातळीवरती प्रयत्न करा. शिवाय शक्य झालं कोणी विद्यार्थी तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी राहणारे असतील तर एक नॉर्मल पेपरवरती देखील सर्व एक चार पाच विद्यार्थी एकत्र येऊन त्या ठिकाणी तुमचा मुद्दा योग्य प्रकारे लिहून तहसीलदार, जिल्हाधिकारी यांच्यापर्यंत जर पोहोचवला तर ते देखील शासनामार्फत त्यांच्यापर्यंत वरती विषय कळवू शकतात.
जेवढे जेवढे शक्य आहे ते तुमच्या परीनं करा. हा व्हिडिओ आहे, हे जे ओ टी ओ का मिळाला पाहिजे, तर ऑलरेडी कॉलेजेस उशिरा सुरू झाले, एक वर्षाचा जो अभ्यासक्रम आहे तो केवळ आणि केवळ तीन ते चार महिन्यात पूर्ण झाला, तुम्हाला अभ्यासाला वेळ मिळाला नाही, रिझल्ट कमी लागला. तुमचे जे मुद्दे आहेत ते सगळे तुम्ही तुमचे जवळचे जे कोणी प्रतिनिधी असतील त्यांच्यापर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. ओ टी ओ हा मिळणार आहे का, तर शंभर टक्के मिळणार आहे. कॉलेजेस देखील प्रयत्न करत आहेत, सगळेजण त्यांच्यापरीनं प्रयत्न करत आहेत. मात्र शासकीय गोष्टी ज्या असतात ते मीटिंग होऊन निर्णय होणं या सगळ्या गोष्टींना थोडाफार वेळ लागत असतो आणि तो वेळ जरी लागला तरी तुमचं नुकसान हे होणार नाही. ओ टी ओ हा मिळेलच. ज्या पद्धतीनं शिक्षक कॉलेजेस प्रयत्न करतायत तुम्ही देखील तुमच्या परीनं प्रयत्न करा. जर या ठिकाणी येत्या चार ते पाच दिवसामध्ये काही अपडेट आपल्या आपल्यापर्यंत पोहोचलं नाही तर मग आपण सगळेजण चॅनलच्या वतीनं एकत्रित मिळून या ठिकाणी ट्विटर एक्स प्लॅटफॉर्मवरती आणि एक ईमेलचा सेम प्लॅटफॉर्म एक फॉर्मॅट बनवून आपण सगळेजण ईमेल पाठवू. ठीक आहे, तर तुर्तास एवढंच लक्षात घ्या की ओ टी ओ हा मिळणारच आहे. तुम्ही तुमच्या परीनं देखील प्रयत्न करा, अपडेट येईल ते तुमच्यापर्यंत पोहोचवेल. ओ टी ओ मिळणार आहे का, तर शंभर टक्के खात्री बाळगा, मिळणार आहे. फक्त काय गोष्टी आहेत या ठिकाणी सगळा रिझल्ट ॲनालिसिसचा डेटा त्यांच्यापर्यंत पोहोचल्यानंतर शासकीय स्तरावरती निर्णय व्हायला वेळ लागत असतो. मीटिंग होणं, चर्चा होणं आणि त्यातून मग तो निर्णय समोर येतो. पण मिळणार का, तर ओ टी ओ मिळणार, कारण रिझन जेन्युन आहे. तर आपण ओ टी ओ मिळेपर्यंत वाट बघूया, मिळणार आहे याची खात्री पूर्णपणे बाळगा. तुम्ही देखील तुमच्या कॉलेजचे शिक्षक यांच्याशी संपर्क साधा. दुसरी गोष्ट, ईमेल पाठवा तुम्ही आणि लक नक्कीच जर जवळ तुम्ही जर तालुक्याच्या ठिकाणी जिल्ह्याच्या ठिकाणी राहत असेल तर तहसीलदार आणि जिल्हाधिकारी आहेत त्यांना एक चार पाच विद्यार्थी एकत्र जाऊन निवेदन द्या की आम्हाला O T O one time opportunity मिळाली पाहिजे. आणि त्यामध्ये तुम्ही कारण लिहा की तीन ते चार महिन्यामध्ये पूर्ण वर्षभराचा अभ्यासक्रम शिकवला गेला, त्यामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ नये यासाठी आम्हाला एक संधी मिळावी. तर ठीक आहे, हे महत्त्वाचं अपडेट होतं. व्हिडिओ बनवायचं कारण इतकंच की अनेक विद्यार्थी टेन्शनमध्ये, टेन्शन घेऊ नका, ओ टी ओ हा मिळणारच आहे. धन्यवाद, thank you. आणि ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, सर्वांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा. तुम्ही खाली ओ टी ओ म्हणून कमेंट करताय, ठीक आहे, त्याच पद्धतीने एखादं ट्विट देखील करा. जसं तुम्ही इंस्टाग्राम, फेसबुक किंवा आज हल्ली तुमचं जनरेशन स्नॅपचॅट वापरतं, त्याऐवजी ट्विटरवरती एक अकाउंट उघडा आणि ट्विट करत असताना चंद्रकांतदादा पाटील आणि एम एस बी टी यांना टॅग करून आपला मुद्दा मांडा. ठीक आहे, मी माझ्या परीनं पूर्ण प्रयत्न करत आहे आणि नक्कीच ओ टी ओ हा मिळणार आहे. थोडीशी खात्री बाळगा, कारण कसं आहे, शासकीय स्तरावरती निर्णयाला वेळ लागतो आणि ओ टी ओ हा मिळणारच आहे. जे काही महत्त्वाचा अपडेट येईल ते तुमच्यापर्यंत मी पोहोचवेल. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सर्वांसोबत व्हिडिओ शेअर करा. आणि तुम्ही फक्त व्हिडिओ बघून नाही तर हा व्हिडिओ उलट तुम्ही तुमचे लोकप्रतिनिधी आहेत किंवा जास्तीत जास्त ठिकाणी शेअर होणं गरजेचं आहे. ठीक आहे, धन्यवाद, thank you.